रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगडात पावसाची जोरदार बॅटिंग, प्रमुख नद्यांनी इशारा पातळी ओलांडली. शाळांना रायगड जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने सुट्टी जाहीर. रायगड जिल्ह्यात सलग दोन दिवस ढगफुटीप्रमाणे मुसळधार पाऊस कोसळतोय. सखोल भागात ठिकठिकाणी पाणी साचलंय. मुसळधार पावसाचा जोर वाढल्यामुळे जिल्ह्यातील रोहामधील कुंडलिका खालापूरमधील पाताळगंगा नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. तर तिकडे नागोठणेमधील आंबा नदीने देखील इशारा पातळी गाठली आहे. पुढील काही तासात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे आज शाळांना देखील सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट असल्यामुळे किनारपट्टी भागातील मच्छीमार आणि स्थानिक नागरिकांना घरीच राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. जिल्हा प्रशासन सुद्धा सतर्क झालं आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.